आग बाटली दी म्हणते की काय सांगितलेलं ग हीच करते ती, काय त्यांना समजतच नाही.
काय झालं आजी?
बाटली पाणी
कशाला बाटली पाहिजे? पदर बिदर करून चालली आज एकदम ठेक्यात.
हा
अयो पदर पुढं तर येईना की मग.
चालले. मग ह्या पिण्यानं उगा पिन घेतली चिन केली.
पिन केली का मी म्हणलं बरं बघावं कसं का ग नको का?
ए काढ पिन नका, काय माझं हाय तीच बरं आहे.
होय खरं का?
हा हा खरं. ए आणखी ती बाटली
दर त्यावेळेस आहे पिशवी सोबत. हा
सगळे पिशवी सोबत हे सोबत काय काय लागतंय लागणार.
मग लागतंय का काय रिकामं जात काय रिकाम.
हम्म मग काय
आणि चप्पल एक मागे बरं, चप्पल एक मागे असं
अगं हात पुसायचा रुमाल आहे की हो.
हात पुसायचा रुमाल आहे आज.
पुसू दे पुसू दे
अगं चपल्या पुसली होती
चपल्या पुस काय तुझं तर काय करावं कळतच नाही मला आज.
त्या मग चपली परत लागायची काय एवढं एवढं
गाडीच्या.
गावीची चाल.
नाही का तू
आलं की आलो आलो.
कुठं आलंय आणखी ना दाबलंच नाही बटन तुझं.
आता हे काय आलं?
कसं आहे कसं यायचं कसं व्हायचं आज तुझं
अरे बाबा कसं काय अरे मी म्हणते आलोच.
कस काय?
कुणाला ठेव मी बाबा दाबलो होतं
हम्म गप बस, काय दाबलं नव्हतं काय नव्हतं.
दाबलो होतं.
कुठं चालली पण आज?
आता चालली सोनारवाड्यावर,
<laughs> सोनारवाडा नाही ग, शनिवारवाडा.
सोन शनिवारवाडा.
शनिवारवाडा माहित आहे का?
मला काय माहिती आहे इथे हिंडली होई मी.
हा तर
हा
आता बघायचं गेल्यावर
मित्रांनो आज सगळ्यांना आम्ही पुणे दर्शन घडवणार आहोत.
हा
आपल्यासोबत यश आहे, आजी आहे आणि कुठल्या हा त्याला बी घेणार आहे
ती पोराला बोलू की येते रे. हा त्याला बोलू ती बोलू रे.
पियुषला.
ती म्हणला कवा येऊ रात्री येऊ, त्याला बी नाद लागला लागला.
त्याला पण नाद लागलाय. कशाचा कशाचा?
अरे आपले खाली बोलतोय, वर घेऊन येते, खायला आणू म्हणतंय,
तुला खाली गेल्यावर बोलतोय ना.
होय आणतं खायला प्यायला.
आणतंय आणते आणतंय. आता तीस रुपयाची एक दिवशी आणलं होतं करून
चावी घेतली
काय आणलं?
खायला. चावी घेतली का?
घेतली की सगळं सांगायला लागतं तुला तर आज.
हम्म पिशवी
पिशवीच जीव निमा नाही का?
काय ह्याच्यात बॉटल काय
काय बॉटल हे ते प्रिपरेशन निमान जोरात असते आजीची.
अरे ते अरे भाऊजे बाच्याच्या बायकोनं शिवून दिली
म्हणजे होय
कशाला असं घेऊन जायला
हाता हातात म्हणजे मोठ्या पिशवी आणता तसं डगळ्या ही बघा तुमचं किती बघायला गेले लुगडं सुद्धा बसत.
म्हणून पिशवी सोडत नाही होय.
हा लुगडं बी बसतंय म्हणजे कुठं चालल्यावर कोण लय मागते ती लय मागते ती बाबा म्हणजे आम्हाला ठेवून जाऊ.
दिवसभर जाते काय?
ए म्हणलं जावा बाबा आणा तुम्ही घेऊन ये.
पिशवी नाही देणार म्हणजे
हम्म गोळ्या घे रे येस गोळ्या बोल्या दहा गोळ्या घे घ्या.
झालं चालू झालं गोळ्या आणि बिस्किट आणि हे ते. तर मित्रांनो मध्ये मध्ये आम्ही आजीची खेचत असतो थोडीफार. असं नाही की आजीला आम्ही इरिटेट करतो का नाही का आजी?
हा हो
हा तर संपूर्ण व्हिडिओ पाहत राहत जावा.
त्याला हा त्याला फोन कर, त्याला फोन नाही.
आजीला आम्ही थोडं मधनं मधनं खेचत असतो का तर आजीची चेष्टा मस्करी केली तरच आजी जरा बरी वाटते का नाही आजी?
हा होय.
होय
आणखी गोळ्या.
वेळ असतो वय लागा पियुष.
हा एवढी गोळ्या गोळ्या लागतं का दादा?
काय काय लागा असा असतो होय तेव्हा.
लवकर उठायला कळत नाही का?
आजी तो वाट बघते.
पाळण्यातलं कडू कावापासून वाट बघते.
एवढा वेळ लागतो रे.
हा
खोपडी तोड, खोपडी तोड.
साबण बिबन लावला डोक्याला वगैरे.
साबण बिबन लावलेलं साबण तर
लावला का साबण बिबण?
हो, चांगला लावला.
लावलं का?
मग असं का?
आवाज कर कावळ्याचा एकदा. कावळं गेले की पळून तुझा आवाज ऐकून.
गेला की खरंच.
हा,
हा हा जसा
कावळं जीव देतील तुझा आवाज ऐकून. होय, कावळा गेलं पळून सगळं तुमचं
हम्म, आता आहे.
तो तो वार
आता
अरे अरे दादा, पाहिलं
खरंच की
हा, तुझा आवाज ऐकून.
पाहिलं. हम्म.
तर मित्रांनो, पुण्यातल्या अशाच ठिकाणातून स्वारगेटवरून आम्ही शनिवारवाडा पाहण्यासाठी निघालेलो आहोत. तर खरं तर पुण्यामध्ये खूप सारं ट्रॅफिक आहे, पण त्या ट्रॅफिक मधून सुद्धा आम्हाला पाहिजेत काही प्लेस, त्याच्यामुळं आजीला घेऊन आम्ही चाललोय शनिवारवाडा. तुम्हाला पण कधी कुणी काही पाहिला नसेल तर तुम्ही पण शनिवारवाडा पाहून घ्या. आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला थोड्याच वेळामध्ये, तिथं पोहोचतोय आम्ही.
सोनारवाड्याला
सोनारवाडा नाही, शनिवारवाडा.
शनिवार वाडा.
हम्म.
सोबत कोण आहे?
हा पियुष पियुष
पियुष आहे.
तर आपल्यासोबत पियुष आहे, यश आहे आणि
पियुष आहे पियुष येस आहे
स्वतः बालाजी मोरे आहेत.
स्वतः बालाजी.
बाळू बाळू दादा आहे बाळू
तर सारसबागेला पण रस्ता जातो. इथली सारसबाग पण खूप फेमस आहे पुण्यातली. पण जाऊन आलो मध्यंतरी एकदा आम्ही.
चांगले
बघू आणखीन दुसरीकडे पण घेऊन जातो तुम्हाला सगळ्यांनाच. हे स्वारगेटच्या जवळ म्हणलं तुम्हाला प्लेस जर पाहिजे असेल तर हे सारसबाग इथं समोर. इथून ब्रिज कात्रजवरनं आलात, ब्रिज उतरलात की सरळ लगेच समोर सारसबाग आहे.
लगी लागते मोहर.
होय,
हा बाग
काय लागते अजय?
कसली बाग?
सोनार ही आपली हे जी बाग सारस बाग सारस बाग
सारसबाग. आज तुळशी बागेत काय काय
तुळशी बागातले काय काय अरे अरे आपण गेलो मी हा लय काय काय आहे अं, पाणी हाय का ते गोळ तसली बांधणूकच नाही कुठं.
काय आहे ग? काय काय सांग की. आज तुळशी बागेत शॉपिंगचं ठिकाण आहे ग, तिथं काहीच नाही भेटायचं.
नाही पण हाय ते वैस वैस देव हाय एखादा
देव
देव कुठे आहे तिथं?
हाय एक हाय वर नेलं मला पायऱ्या चढून वैस.
होय, अच्छा ते होय,
हा त्या बाया आपल्या हा त्या बाया भेटलेल्या.
ते आपण दुसऱ्या बागेत गेलतो. होय,
हम्म ये भेटलेल्या बागच मला ध्यान येतं ग असं आहे.
बर, तर चला मग पाहत राहा संपूर्ण व्हिडिओ.
हम्म
थोड्याच वेळात पोहोचतोय आम्ही तिथं.
बघत राहावा. त्या घरी पेली नाही तर पेवा आपण चांगला चहा
का
चांगला चहा प्यायचा का नाही पित चहा?
घ्याचा चांगला.
तर ठीक आहे, आता आता चहा पिऊया. हा मित्रांनो, आजीला किती नाश्ता द्या, काय द्या, ज्यूस द्या, पण आजीला चहा शिवाय काय करमणार नाही.
हा
चहा पाहिजे.
अहो चांगली ही गाणी चांगली तसली बसली कसली नको.
काय होतं अशी गाणी लावल्यावर? दुसरे कसले लावायचे नाही
हा ही चांगला आहे.
देवाचे.
हा
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही गाडी पार्किंग केली आणि शनिवार वाड्याचं दर्शन घ्यायला कुठं चाललोय आज?
सोनारवाड्याचं दर्शन घ्यायला आता
शनिवार
सोनवारवाडा
शनिवार वाड- वाडा हा, शनिवार वाड्याचं दर्शन घ्यायला चाललो.
शनिवारवाडा ग, शनिवारवाडा बघायला.
हा बघायला बघायला हा
होय, जमतंय का नाही तुला?
जमायला आलं जमायला जमायला आलं की.
हा, पार्किंगचा खूप सारा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, तरी पण आम्ही कशी बशी पार्किंग केली गाडी आणि चाललेलो आहोत का नाही?
मोर हा आडव्या गाड्या ही येते त्या दमानं.
होय, कस काय आडव्या येते त्या गाड्या?
हा मग येते ते येत, त्यांना बी जायचं असतं देवाला सोनारवाड्यात.
कुठं जायचंय? होय
हा.
शनिवारवाडा सोनारवाडा. आता आजपासून शनिवारवाड्याचं नवीन नाव काय?
सो आता सोनारवाडा. हा सोनारवाडा
सोनवारवाडा. कोणता वाडा? कोणता?
होय,
सोनवारवाडा. पाणी आले इथं हा बा पाय होत का?
सोनारवाडा.
पाणी पाय धुवायला घाण पाणी आज
आळंदीचं पाणी नाही ती.
कारण पाणी म्हणजे अरे आ- आज कशा गटार म्हणायचं नसतं बाळा.
आळंदीच नाही, हे घाण पाणी, गटारीच पाणी. होय,
हा गटार कवाच म्हणायचं नाही पाण्याला.
हम्म,
हम्म.
आता काय नाही.
कर आंघोळ,
अ बघा तुम्ही मला साडी घेऊ देत ना.
पडशील, नीट चाल जरा,
नाही एक नाही अं, पाण्यातलं जायचं काय इकडं.
चला तिकडून जायचं सरळ.
हम्म.
हा, दुसरं काय काय आणखीन?
आता काय दुसरी तर सोनारवाडा आणि
रुमाल बिमाल आज जोरात आहे.
जोरात लागतं आपल्या आपल्याला.
होय, कस काय?
हा असं आहे.
हा
फॉलोअर्स आहे आम्ही आजीचे.
बघ असं असतं रे, आयतवार दौऱ्यात आले होतं, आया बाया मिळते त्या, पोरी मिळते त्या.
होय.
हो.
तर मित्रांनो, अशा रीतीनं आपण इतिहासाच्या साक्षीदार असलेल्या शनिवारवाड्यामध्ये पोहोचलेलो आहोत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील पुणे शहरातील ऐतिहासिक वास्तू आहे. इसवी सन अठराव्या शतकामध्ये हा वाडा मराठा साम्राज्याचे पंतप्रधान अर्थात पेशवे यांचे निवासस्थान व कार्यालय होते. भारत सरकारने शनिवारवाड्याला दिनांक सतरा जून इसवी सन एकोणीसशे एकोणीस रोजी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. मित्रांनो, शनिवारवाड्याचा इतिहास सांगायचं म्हटलं तर शनिवारवाड्याच्या पायाभरणीचे काम दहा जानेवारी सतराशे तीस रोजी सुरू झाले होते आणि बारा बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी हे शनिवारवाड्याची वास्तुशांती करण्यात आली. त्या दिवशी शनिवारवाडा शनिवार होता म्हणून शनिवारवाडा असे नाव पडले. अक्षरशः प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की याचं नाव शनिवारवाडा का पडलं, तर शनिवारच्या दिवशी हे सगळा वाड्याचं वास्तुशांती वगैरे पार पाडली होती म्हणून शनिवारवाडा असं नाव पडलं. ही जो शनिवारवाड्याची दिसते समोर जो गेट दिसतंय ह्याला खूप मोठे असे अंकुचीदार खिळे आहेत, जेणेकरून शत्रूंपासून आपल्याला हे व्हावं म्हणून संरक्षण व्हावं. आणि याच ठिकाणी समोर असे क्यू आर कोड वगैरे ठेवलेले आहेत, ते क्यू आर कोड स्कॅन करायचे मित्रांनो आणि वीस वीस रुपये प्रत्येकांना जाण्यासाठी तिकीट आहे, तर ते तिकीट तुम्ही काढून आतमध्ये प्रवेश करू शकता. आता ऑनलाईन तुम्ही ज्यावेळेस स्कॅन करा जाता, गुगलमधून स्कॅन केले की तुमच्या अकाउंटमधून फोनपेमधून पैसे कट होतात, परंतु तुम्हाला त्याचं तिकीट काय कधी कधी लवकर हातामध्ये दिसत नाही. तर तुम्ही तुमचा क्यू आर कोडचा काय ते डेबिट झालेला मेसेज जरी दाखवला त्यांना तरी तुम्ही त्यांना जाऊन हे करू शकता, म्हणजे आतमध्ये त्यांना सोडतात. तर हे समोरच असं इथं समोर जे दिसतंय तुम्हाला, इथं खूप सारा मोठा वाडा वगैरे सगळं खूप अगोदर इमारती वगैरे होत्या. तर या इमारतीच्या वेळेस जर ते पाहायचं सांगितलं, जर इतिहास बघायचा झाला तर खऱ्या अर्थानं की या इथं पहिला कलेक्टर काही एक अठराशे सतराला वाड्यावर ब्रिटिशांचे निशाण लागले. त्यानंतर येथे काही काळ पुण्याचा पहिला कलेक्टर हेनरी डंडास रॉबर्टसन राहत होता. त्यानंतर वाड्यात तुरुंग, पोलिसांची निवासस्थाने अशी वगैरे खूप सारी होती. अठराशे अठ्ठावीसमध्ये वाड्यास मोठी एक आग लागली आणि आगीत बहुतेक सर्व इमारती जळल्या गेल्या मित्रांनो. पुढे तब्बल नव्वद वर्षांनी अखेर वाड्याची दुरावस्था संपली आणि एकोणीसशे एकोणीसमध्ये वाडा संरक्षित स्मारक म्हणून घोषित झाला व वाड्याचे उत्खनन करण्यास सुरुवात झाली. त्या वाड्यात कोर्टासाठी वापरण्यात येणारी इमारत एकोणीसशे तेवीस पूर्वी उत्खननासाठी पाडण्यात आली. शनिवार वाड्यासमोर अनेक घटना दुर्घटना या ठिकाणी उल्लेखनीय करण्यात आलेल्या आहेत. तर हा जो संपूर्ण परिसर दिसतो तरीसुद्धा आता खूप वर्षानंतर सुद्धा खूप हे बघण्यासारखं आहे, लोकांचं आणखीन सुद्धा लक्ष वेधून घेण्यासारखं आहे. खऱ्या अर्थानं याच ठिकाणी खूप साऱ्या राजकारण्यांचे येथे फडसुद्धा रंगत होते. पेशव्यांचा दरबारसुद्धा याच ठिकाणी भरत होता. पेशव्यांच्या घरातील मुलामुलींची लग्ने याच वाड्यामध्ये होत होती मित्रांनो. शनिवार वाड्यासमोरील पटांगणात मोहिमेला जाणारे सैन्य जमत असे. पुढे बाहेर तुम्ही मागाशी येता येता बघितलं होतं. तर या ठिकाणी काही लोक मंडळी आपल्याला आपण इथं फोटो काढत असताना पण दिसतात मित्रांनो. पुढे ज जसं म्हटलं की आचार्य अत्र्यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ याच पटांगणातून लढवली. वाड्याच्या महा पटांगणातील मारुती एक सभामंडप होता. हे मंदिर कोणतं लॉईड्स पूल, हल्लीचा नावा पूल किंवा शिवाजी पूल बांधणाऱ्यांनी केंद्रांची बांधले असं म्हणतात काहीतरी. मंदिरात एकोणीस मार्च दो एकोणीसशे चोवीस रोजी मारुतीची मूर्ती बसवण्यात आली मित्रांनो. हा मारुती बटाट्या मारुती म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आतमध्ये ज्यावेळेस तुम्ही एंट्री करत होता त्यावेळेस तुम्ही पाहिलं असाल की ह्या ताई सुद्धा आत्ता आलेत अक्षरशः की आपल्यासोबत आजीसोबत फोटो काढण्यासाठी. हा
लेकरं बाळ बी बघते ती, एकल्या बायकून बघून काय उपयोग आहे?
असं आहे होय, सुट्टी असती म्हणून बाहेर पडते होय तू पण.
हा म्हणून सुट्टी हा बाहेर पडते त्या, त्यांना तर काय पडायला येतं का, पण लेकराच्या अवघानं नवऱ्याच्या अवघानं सुट्टी असल्यावर येते त्या.
होय,
हा म्हणून तुम्हाला म्हणते तुम्ही
तूच झोपती, आम्ही कुठं झोपतो जावा.
अरे अरे महारे बाबा ह्यालाच म्हणते.
काय अगं आज्या,
पाळण्याचं लेकरू झोपतंय का रे, पाळण्याची लेकरू का उठते पाचला चला म्हणून सुट्टी दिवशी.
होय किती वाजता उठती ग बाळा?
हा बघ तू विचार बघ मग तू बाराला
दहाला उठते. कसं व्हायचं?
हा काय करायचं? अरे तरी बरं मी नाश्ता हे करून ती ठेवती ह्यांना, नाश्ता हे करून ठेवते या.
या आजीसोबत फोटो काढायचा आहे.
यो, बस मांडीवर बस येते का? बस बस मांडीवर. एवढं बसू का मी? बघ तुला, तू माझ्या जागेवर बस तुझ्या जागेवर. मी स्वरूप पार खेळली आ खाऊन तू गड्याला वाढलं तर आहे असं लुकडं बी काकाला घेतो, पिशवी बी घेतो आणि बायकोच्या बद्दल जरा ह्याला पटकी आली.
पडशील आजी झाडावर. कसं व्हायचं आजी तुझं ग?
कसं झालं की आता काय आता पुढं काय करायचं?
नाही, आता पुढचं कसं व्हायचं तुझं?
तुम्ही हाय की नाचून लागले त्या.
होय, बरं बरं आहे म्हण की आता.
हा, आता काय राहिलंय? Okay okay. उन्हाचं उन्हा आजी फिरते का नाही? छत्री आणायला पाहिजे होती.
उन्हाची होय.
हा, हाय घरी आपले छत्री.
तर मला वाटतं पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळं हे असं आहे काही.
आ- लय जोरात येते.
पाऊस पडते का?
हा, ही हिरवगार झाली ह्याच्या झोपाला काय आणलेलं खायला.
थांब ना, बघू ना. इथं पण काय काय खूप काय काय आहे सगळीकडे इकडे बघायसारखं आहे.
ती बघ ती कशा बाया फिरते त्या.
तिकडे झाड आहे एक, त्या झाडाखाली पण जाऊया.
हा
वरती चढायला तो तिथनं वरती आहे, चला तिकडून वरती जाऊया.
हा.
चल. तर मित्रांनो, शनिवारवाड्याची इमारतच्या बाजूला जी आहे ना एकवीस फूट एकवीस फूट उंच होती. चारही बाजूने एकूण नऊशे पन्नास फूट लांबीची तटभिंत तट तटबंदी भिंत पण होती मित्रांनो. ही भिंत आणि बुरुज आजही पुण्यातील मध्यस्थानी खूप असं सगळ्यांसाठी म्हणजे एक विलक्षणीय ठिकाण असल्यासारखं आहे. खऱ्या अर्थाने या भिंतीला पाच मोठे दरवाजे आहेत, नऊ बुरुज आहेत. तटाला नऊ बुरुज असून सर्वावर तोफा बसवण्याची सोय केलेली आहे. यापैकी काही पागेचा बुरुज आतून पोकळ असून त्याच्या पायथ्याशी मध्यभागी बांधून काढलेला एक गोल खड्डा पण आहे मित्रांनो. या मध्यभागी कुठेतरी एक विहीर पण आहे, पण आता विहीर काय आम्हाला दिसली नाही, त्यामुळं आम्ही असंच पुढं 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 चाललेलो आहोत. या समोरच्या बाजूनं वरती चढण्यासाठी सुद्धा काही रस्ता आहे, तिथून आम्ही वरती जाणार आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थानं तटबंदीला पाच दरवाजे असून त्यांची अनुक्रमे दिल्ली, अली बहादर किंवा मस्तानी, खिडकी, गणेश, नाटकशाळा उर्फ जांभूळ दरवाजा अशी नावं पण आहेत बरं का. सगळे दरवाजे काय मी पाहि दाखवणार नाही तुम्हाला. सर्व टोकदार आहेत. सर्व दरवाजे जे टोकदार कमानीमध्ये असून मोठी अंकुशदार लोखंडी खिळे व जाडजूड पट्ट्यांचे ठोकून ते भक्कम केलेले आहेत. यात दिल्ली दरवाजाची उंची एकवीस फूट आहे. जिथून आप आपण ज्या आतमध्ये आलो ना तो दरवाजा खूप उंच आहे. त्याची रुंदी जी बघितली मित्रांनो चौदा फूट होती. आता इथून असं सरळ खाली खाली जात जर आपण गेलो तर मित्रांनो इथं वरती जाण्यासाठी पण आपल्याला आहे. आजी एकदम भक्कम आहे मित्रांनो. इथंच I think डाव्या बाजूला कुठंतरी बी एक ही विहीर पण होती, ती काय विहीर दिसली नाही पण सांगतोय तुम्हाला. यानंतर मित्रांनो खरं तर या वाड्याच्या सर्व तटावरती मिळून जवळजवळ दोनशे पंच्याहत्तर शिपाई रात्रंदिवस असायचे आणि पाचशे स्वार व वाड्यातील अंतर्गत बंदोबस्तातील एक हजारहून अधिक नोकर होते मित्रांनो. खरं तर खूप खतरनाक ह्या रा वाड्याचा इतिहास होता, जो की तुम्हाला आम्हाला वाटलं सांगावासा म्हणून सांगतोय. दिल्ली दरवाजावर नगारखाना आहे. आगीच्या प्रलयातून वाचलेल्या अस्सल पेशवीकालीन शाबूत असलेला भाग हा एवढाच आहे. ज्यावेळेस आग लागली होती मित्रांनो त्यावेळेस फक्त एवढाच दरवाजा वाचला, नाहीतर बाकी सगळं जळलं असं म्हणतात. मित्रांनो हे समोरून तो वरती जाण्यासाठी आहे. आता आजीची प्रतिक्रिया काय आहे ते आपण ऐकणार आहोत. समोरच जाण्यासाठी वरती आहे, म्हणजे त्या तटबंदावरती तुम्हाला जे सांगितलं आता. पण पाहण्यासाठी मित्रांनो आजी सोबत ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस आनंद वाटतोच वाटतो का नाही आजी?
हा, ऊन ताण सुद्धा लागत नाही तुम्हाला.
हा, तुला कसं वाटतंय बाहेर फिरायला फिरायला मजा मजा येते?
मला लय मजा मजाच येते कडून. हा, घरात नाही पण काय करायचं, तुम्हाला सुट्टीचं गोखत बसायचं.
हा,
शनिवार आयतवार होती, त्या आयतवारी सुट्टी आहे.
आजी नुसती वाट बघत बसलेली असते की आम्हाला कधी सुट्ट्या पडते त्या आणि आजी कधी आम्हाला घेऊन जाते का नाही आजी?
हा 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 आणि कवा जमतंय की.
ती तेवढं चढायला जमल का तुला पायऱ्या?
लय नाही नाही लय नाही लय
तो तिथं बघ की किती उंच आहे. हा चल हळू उतर.
काट्यान जमतंय खरं नक्की नका.
नक्की का का उचलून घेऊ? त्या इथं असं काहीतरी केलेलं आहे. ऍक्च्युली मला पण आयडिया नाही, खाली काहीतरी बहुतेक I think कशासाठी तर केलेलं असेल.
काय तर उतरायला लागली तिथं तरी.
तर अशा पद्धतीने या कोपऱ्यामध्ये आपण आलेलो आहोत. आता वरती जायचं आहे पण आजीला काही चढता येणार नाही, त्यामुळे कॅन्सल करू का नाही?
नग दमबी जरा
का लय वर आहे.
आज्ञा पाई
माझे फोटो काढायचा तुझ्यासोबत.
काढू दे मग इकडे जास्त.
ये ना बरं.
सावली घे की सावली.
नाही ये
मग हा
इकडे बघ. अच्छा नाव असं माहित कस काय रे तुला?
तेव्हा कसं काय म्हणजे ते युट्यूबला बघत असेल कसं काय
दररोज तेच मारते ना दररोज.
होय
सगळ्याला दिसतावर सातवी आणि माझी बे माझी बे.
होय, ताई सारखं जरा बी ए झाली.
हं.
तर बघा आता आजीला, आजी राहू दे थांब मी घेतो एक मिनिट.
नाही का बघ दमानी तू माग बोलू नको.
का ग? बर नाही बोलत.
हा
तर मित्रांनो हे एवढं उंच आहे ना की चढणं सोपं नाही, तरी सुद्धा आजी आर पार चढते, म्हणजे सोपी गोष्ट नाही बरं का ही जी आहे ती चढायची. अरे बापरे, कस काय चढली बरं अक्क सगळं.
बघ की तू. अरे अरे लका लका वर अरे मजा आहे.
बस आता थोडं कस दिसतंय आता? मजा आहे कस काय?
मग सगळे दिसते
तर हा संपूर्ण नजारा आजीच्या डोळ्यांनी स्वतः पाहायचं होतं तिला, त्याच्यामुळे तिला काय राहिलं नाही. आणि आजी आली इकडं आतमध्ये, आल्या आल्या थोडं बसूया इथं. हा कसं वाटलं तुला?
होत
हा मजा मग कसं वाटतंय?
मजा मजा. मला चढायचं काय वाटत नाही. या झाड आहे का इथं? पायऱ्या आहे का?
झाडावर तुला चढायचं पडले लगेच का नाही?
तिथं चढा वाटतंय.
काय सांगते सुरपारंबा खेळते काय?
होय, आता असं पाहिजे होतं तिथं
कुठं?
होय.
हम्म त्याला खेळून जाऊ का?
हा, दाखव.
बारकं झाड बघ, ते नाही खेळून जाऊ आत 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 पाहिजे.
कुठं? होय.
नाही जाऊ आज नाही.
तर तर कापायला लागली.
नाही.
नाही.
नाही तसं तेवढं होत त्याला. काय काय होत नाही.
कस काय? काय होत नाही. लय दणकट प्राणी हा.
दणकट आईचं धन बरकट आहे, माझं बी धन बरकट.
हा होय. सशा सशासारखी दिस.
ससा कुठं आहे? ए ससं नाही का रे इथं?
कुठनं ससा आणायचं सांग.
ससं असेल की.
जायचं का आता?
दमली जरा जाऊ.
थोड्या वेळानं जायचं काय?
हा जाऊ दे. गडीभर गडीभर घेतलं इसावा म्हणजे सरा सरा उतरायला येत.
होय.
हम्म.
काय विसाव घ्यायचा होय?
नाही, हा इसावा घेतला म्हणजे पाय दुखत नाही. ओके गाठपाडा झाल्यावर अशी पडते बघ.
थांबा थांबा.
ए ही नवऱ्यानं हात मा- मोडलाय माझा ग.
वय वय बर.
होय. तू
हा आता अशी धरते.
आजी रेलवाले आजी बरोबर होता.
तेवढं करतच होती त्याच्यामुळं
थांबी
कोण?
तू त्रास देत होती माझ्या आजोबाला.
ए हलकट बाडी आता बाया तिथं बोलू बी नाही त्या.
मग
हा हा.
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 या आहेत आमच्या रीलवाले आजी. स्टार्ट केला का?
हम्म
या आहेत आमच्या रीलवाले आजी, सुंदर आजी.
हम्म हम्म. सुंदराजी आमच्या आईनं नाव सुद्धा लग्नात सुद्धा सुंदर बामण म्हणतो आधी.
हा, बोल.
छान.
काढा ना उभं राहा.
आम्हाला आम्ही यांचे रील्स बघतो. हा, आता फोटो काढा आमचा.
हम्म.
लाईक करा, रील
आज तुझ्या रील बघतात त्या.
हा होय की मग म्हणून हा.
बघा, लाईक करा आणि शेअर करा.
हम्म. संध्याकाळी का ना जेवायला बी मिळत नाही, लांबल्या बाया बोलते त्या.
झालं, चला.
बाया बोलते.
सब खत्म हो गया. खूप छान आजी.
जगायचं आहे.
हा सगळ्याच बघायचं लेकरं बाळा आया बाया आलेल्या अशा नाही चालणं झालं तर आपली गाडी आहे त्यांच्या घरी न्यायला.
होय. होय.
हम्म. हा आता तर तीन महिने झाले मला त्याच्यापाशी येऊन.
शॉर्ट्स मध्ये दिसतंय. तीनच महिने
बाकी बरं आहे ना?
ओके ओके तो मला
झालं चालू करून.
चला आजी. नाही तसं काय नाही जवळ तिला.
तेवढा हे करताना ते ते जवळ त्याला मी जवळ घेते.
नाही तर बाकीचे काढते ते येते ते त्याला नको म्हणत.
तर वरून पाहायला गेलात तर हा शनिवारवाड्याचा नजारा असा आहे. छान आहे प्लेस असं बघा ना, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. सगळीकडलं तुम्ही कॅप्चर करू शकता. बघा इथं बसण्यासाठी वगैरे काहीतरी केले. हे असा ऊन आहे. तर आम्ही वरच्या पद्धतीने इथून असा व्ह्यू कॅप्चर करत आहोत संपूर्ण, तुम्ही पाहू शकता. छान सुंदर प्लेस आहे पुण्याच्या जवळच एकदम भागामध्ये, झाडं वगैरे मस्त.
सगळं दिसतंय की.
पुण्याच्या मेन सेंटरमध्ये, म्हणजे सोपी गोष्ट नाही.
गाडी आ दिसते.
तर असंच पाहत असल्यानंतर इथं वडाची झाडं वगैरे पण मोठे मोठे आहेत आणि इथूनच इथं फॉरेनर वगैरे पण भरपूर सारे येतात तर का ते असं विषय शनिवारवाड्याचा. हे असं उंच असं काहीतरी बंद.
इथं या ठिकाणी साईडला काम चालू आहे.
त्यासमोर.
तर अशा पद्धतीनं आपलं संपूर्ण शनिवारवाडा पाहून झालेला आहे आणि आम्ही परतीच्या मार्गाला जाणार आहोत. पण जाता जाता हे समोरच एक भाग जो आहे जो बांधकामाचा चाललेला आहे तिकडं पण आम्ही व्हिजिट करतोय. तर हा संपूर्ण व्ह्यू शनिवारवाड्याचा इथून आपल्याला पाहू शकता तुम्ही. ज्यावेळेस वरती चढता म्हणजे तिथं पाहायला बघित गेलात तर खूप छान असा सुंदर व्ह्यू आहे इथं. खूप लोक या ठिकाणी व्हिजिट करतात. तर मित्रांनो अशा रीतीनं आपण इथं पोहोचलेलो. आज कसं वाटतंय आज?
व- लय ओके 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 वाटतंय, ओके वाटतंय.
हा
पाणी कुठं तर वाचतंय बघ.
होय.
एक चालू केले
तर हा संपूर्ण व्ह्यू समोरनं दिसतोय तुम्हाला, खूप छान आहे.
तेव्हा बाया खुरपाला ते बाया खुरपाला देते.
हा
नाव काय तुमचं?
सुंदराबाई खंडू मोरे, राहणार बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
मग माढा म्हणजे सोलापूर.
काढा की माझा फोटो.
मला लेकरं सांभाळायची होती आईची. सुरपारंब खेळत होता
आम्ही बी सुरपारंबा
लय. मी तर असं ऊन झालं का मिरच्या तोडल्या का शिरीत जाऊन उड्या टाकात्या. टाइमपास करायचा वेळभर तिकडं.
टाइमपास म्हणजे काय?
इथं इथं दंड असं तिनं आ हा आणि सुरपारंब सूर्या ये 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 ये
इंग्लिश बोलते की.
नाही, ह्या झाडावर त्या
त्या त्या झाडावर चुळ चुळ मुंगळा पळी पळी त्या. होय.
हा हा म्हातारी चाल म्हणे. आता तू बघ माझ्या लिंगाकडे, मी बघतो तुमच्या भांगाकडे. असं आहे आता. हिरो बेसन आणा म्हणते ते भजी करू.
चला आम्हाला.
हिरो बेसन आहे, हो बरोबर, हिरो बेसन.
हा
हिरो नाही, हिरो हिरो बेसन आणा.
हा ही सांगते ते हिरू हिरू. हा भजे भजी आहे चांगलं होते ते. आणि आम्ही घरी दळून नवऱ्याला पाट घालतो, काकांना सुद्धा वाजू देत.
काय सांगते, उठती बारा वाजता.
ए गा पाय तू गाडीवर ऊन पडत झोपते कडवाटा हे इकड्या चार दिवस मी पाचला तर आंघोळ करून चहा पिऊन हा नाश्ता खाऊन बाहेर पडायचं म्हणल्यावर.
चल. हम्म. तर अशा रीतीने तर अशा रीतीने शनिवारवाडा पाहून झालेला आहे आमचा आणि आम्ही परतीच्या मार्गाला निघालेलो आहोत. छान होता शनिवारवाडा, तुम्ही पण जवळचा आहे प्लेस व्हिजिट करू शकता. आणि आम्ही आता टिळक रोड पुणे मार्गे रिटर्न घरी चाललेलो आहोत. धन्यवाद. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. का नाही अजय?
हा विसरू नका.